गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, असे स्वानंद सुखनिवासी श्री स्वामी निगमानंदजी महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये सत्तेचाळीसवा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने मी श्री स्वामी निगमानंदजी महाराज यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले मच्छिंद्रनाथ संस्थानचे मठाधिपती श्री स्वामी जनार्दनजी महाराज, गुरु निगमानंदजी महाराज, तसेच सर्व संत महंत, समोर बसलेले भाविक भक्त व पत्रकार बांधव, या सर्वांना माझा सप्रेम जय हरी. नमस्कार. मी जरांगे प्रिया रावसाहेब, श्री निगमानंद विद्यालय या शाळेतील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आपल्या समोर विषय मांडते. आजचा तरुण युवक व्यसनाधीन होतोय. ज्यांच्या विचारांनी महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. या शेरदिल तरुणाविषयी चार ओळी सांगायच्या झालं तर पासष्ट किलोची तलवार वाकवतात, त्यांचं नाव यसाजी. हजारोंच्या विरोधात एकटे खिंड लढवतात, त्यांचं नाव बाजी. व स्वामींसाठी स्वतःचा जीवही धोक्यात घालतात, त्यांचं नाव जिवाजी. व या सर्वांना एकत्र आणून घडवतात ना, त्या शेरदिल तरुणाचं नाव छत्रपती शिवाजी, त्या तरुणाचं नाव छत्रपती शिवाजी. अवघ्या बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, घडवलं आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजे भोसले. व ज्यांनी दिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करते आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुमच्या टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करते. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषेवर नव्हे, अरे हाताच्या रेषेवर नव्हे तर तळहाताच्या मागे असणाऱ्या पीदार मनगटात तुमचं भविष्य सामावलेलं असतं. हा संदेश द्यायला आले मी, हा संदेश द्यायला आले मी. मंगल देशा, पवित्र देशा, तरुणांच्या भारत देशा, जय जय भारत देशा, जय जय भारत देशा. आणि ऐकल्यानंतर मनामध्ये विचारांचं काहूर माजतं की कसला हा मंगल देश, कसला पवित्र देश आणि कसल्या तरुणांचा हा भारत देश. तरुण म्हटलं की आठवतं एक धगधगतं सळसळतं रक्त, ज्याच्यामध्ये लात मारल तिथे पाणी काढण्याची धमक असते. देश ज्याच्या खांद्यावर उद्याच्या विकासाचे स्वप्न पाहतो तो तरुण.
पण एके दिवशी अशाच काही बातम्या वाचण्यात आल्या. पहिली होती की आईने पैसे दिले नाही म्हणून आणि सारखी शेतात जा काम कर असं म्हणते म्हणून एका तेवीस वर्षाच्या युवकाने स्वतःच्या जन्मदात्या आईचा खून केला. वाचून खूप वाईट वाटलं. तोपर्यंत दुसरी बातमी होती की एका अल्पवयीन मुलीला एका युवकाने लग्नाची आमिष दाखवून तिच्यावरती बलात्कार केला. तर तिसरी बातमी होती भर रस्त्यात एक आंतरजातीय युवक म्हणून त्या युवकावर प्राणघात हल्ला केला. हे वाचून खूप वाईट वाटलं. पेपर वाचण्या अगोदर माझ्या हातात स्वामी विवेकानंदांचे पुस्तक होते आणि मला प्रश्न पडला, ज्या स्वामी विवेकानंदांनी म्हटले होते की मला फक्त शंभर तरुण द्या, मी त्या राष्ट्राचे भवितव्य घडवून दाखवतो, त्या स्वामीजींच्या देशात अशा घटना घडतात तरी कशा? खरं तर आपल्या देशाचा इतिहास पाहिला तर आपल्या देशाचा खूप मोठा इतिहास घडला तो तरुणांमुळेच. जेव्हा जेव्हा देशावर संकट आली तेव्हा तेव्हा तरुण एकत्र झाले आणि संकट परताळून लावली. संत ज्ञानेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, आंबेडकर, सावरकर, विवेकानंद यांच्याकडे पाहिलं की ज्वाज्वल्य इतिहासाचा अभिमान वाटतो. पण आज खूप वाईट वाटते की थोर महापुरुषांचा इतिहास घेऊन जगणारी आजची पिढी मात्र भरकटत चालली. आजच्या तरुण पिढीला तरुण म्हणायला लाज वाटते, कारण आजची तरुण पिढी दारू, गांजा, सिगारेट यांसारख्या वाईट व्यसनांमध्ये अडकली. आई वडिलांची सेवा न करता त्यांना आश्रमात पाठवणारी, प्रसंगी त्यांच्यावर हात उचलणारी. आणि हे सगळे ऐकल्यानंतर मनामध्ये प्रश्न पडतो की खरंच आजचा तरुण युवक आहे तरी कुठे? कोणी एकेवेळी तरुण म्हणत होते की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. पण आजची आमची तरुणाई काय बोलते? तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा. आजची व्यसनाची आहारी गेलेली पिढी बघून खूप वाईट वाटतं की महासत्ताक भारताचे स्वप्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी तरुणांच्या जीवावर पाहिले असताना आजची तरुणाई मात्र भरकटत चालली. त्यामुळे आजच्या व्यासपीठाला विषय मिळतो, आजचा तरुण युवक व्यसनाधीन होतोय. स्वामी विवेकानंद आपल्याला सांगतात की एखाद्या देशाचा विकास हा त्या देशातील लोकसंख्येच्या एकूण प्रमाणात युवकांचं प्रमाण किती आहे यावर अवलंबून असतो. म्हणजे युवक हाच त्या देशाचा आधारस्तंभ आहे, तो त्या देशाचा मजबूत कल आहे. देशाकडे कल असतो आपल्या कुटुंबाचा. आई वडिलांनी उघड्या डोळ्यांनी हाताला चटके खाऊन दिवस रात्र केलेल्या कष्टाचा तो स्तंभ आहे. तो आजचा, कालचा आणि उद्याचा तो स्तंभ आहे. पण मात्र हा स्तंभ कुठेतरी भरकटलेला दिसतोय, कोणातरी जाळ्यात अडकलेला.
दिसतोय, व्यसनाधीनतेचा बळी ठरलाय. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम म्हणाले होते की आजच्या युवकाची शक्ती परिवर्तनाच्या ऊर्जे एवढी आहे, तर स्वामी विवेकानंद म्हणाले होते की आजच्या युवकातील फक्त फक्त हजार युवक मला द्या, मी ते राष्ट्र बदलून दाखवतो. म्हणजे यावरून स्पष्ट होते की आजचा तरुण युवक किती महत्वाचा आहे. मात्र वयाच्या सोळाव्या वर्षी अन्नदानीचा शिवबा, तुला स्वराज्य आणायचंय, तुला तोरणा जिंकायचा आहे, आईचा आदेश पाळ, तू तोरणा जिंकणार आहे, असे स्वराज्य निर्माण करणारे युवक आज आपल्याला आठवतात. हे विश्वची माझे घर असा संदेश देणारे संत ज्ञानेश्वर आपल्याला आठवतात. आणि आजचा युवक बघा, रस्त्यावर रात्रभर बारा वाजेपर्यंत दारूमध्ये बुंदपणे क्लबमध्ये नाचताना आपण पाहतो. त्या तंबाखूच्या पुडीवर स्पष्टपणे लिहिलेलं असतंय की तंबाखू खाणं हे आरोग्यास दुःखदायी आहे, तरीही माणूस उघड्या डोळ्यांनी तंबाखू, गांजा, सिगारेट यांसारख्या वाईट व्यसनांचे सेवन करतो. आजच्या युवकाला मोबाईल मधील सर्व गेम माहित आहेत, पण वयाच्या तेवीसव्या वर्षी फासावर चढणारे भगतसिंग त्यांना माहित नाही. आजच्या युवकाला मोबाईल मधील सर्व ऍक्टर्सची नाव माहित आहेत, पण डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव त्यांना माहित नाही. आजचे तरुण नाव त्यांना माहित नाही. तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलाच असेल की तरुण म्हणजे काय, तरुण नेमकं कोणाला म्हणावं? अनेकांनी तरुणांविषयी वेगवेगळ्या गोष्टी लिहून ठेवल्यात. काहींनी म्हटलंय की साधारणपणे बाल अवस्थेतून प्रौढ अवस्थेत जाण्याचा जो मधला टप्पा असतो त्याला तारुण्य असं म्हणतात. पण ही व्याख्या मला तरुणाईवर अन्याय करणारी वाटते. मला जे वाटतं ते मी तुमच्या समोर सादर करते. माझ्या मते ज्याच्या मनगटात ताकद आहे, ज्याच्या उरात हिंमत आहे, ज्याच्या डोक्यात सद्विचार आहे, ज्याला संस्कृतीची जाण आहे, ज्याला स्वतः घडण्याबरोबर देशाला काहीतरी देण्याचा उद्देश आहे, तो प्रत्येक जण युवक आहे असं मला वाटतं. मेंढ्यांच्या कळपाला जगणारे सुद्धा आहेत व लांडग्यांच्या प्रवृत्तीनं लचकेतोड करणारे सुद्धा खूप आहेत, पण वाघाच्या निर्भयतेनं, कोल्ह्याच्या चपळाईनं आणि राजहंसाच्या निर्धार विवेक बुद्धीनं पुढे जाणारा तरुण आज देशाला हवाय. त्यामुळे हा विषय आज आपल्या समोर मांडलाय. तरुणाईचं आदर्श झेपावण्यासाठी एक आदर्श उदाहरण स्वामी विवेकानंद ठरतील. स्वामी विवेकानंद यांच्या स्वप्नातला युवक असावा तर कसा असावा? चेहऱ्यावर तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियांवर संयम आहे, मन ज्याचे स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, सिंहासारखा निर्भय आहे, ध्येय ज्याचे उच्च आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे, व्यसनांपासून मुक्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, मानवता आहे, कुळ आहे, देवावरती भक्ती आहे, जीवनामध्ये नीती आहे, चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे तोच खरा युवक आहे. आज आपल्या देशामध्ये साठ टक्के लोक युवक आहेत, पण आजचा युवक काय करतोय याचा विचार करणे तुमची आमची गरज आहे. दारिद्र्याची गंगोत्री पैशाच्या ओघव्यात नसते, तर ती माणसाच्या विचारात असते. जी माणसे श्रीमंत गर्भश्रीमंत असली तरी दारिद्र्य असतात, तीच माणसे व्यसनाच्या कोशात अडकतात व जी माणसे व्यसनमुक्त असतात ती माणसे दारिद्र्यातही श्रीमंतीचे जीवन जगत असतात. जीवनाचा पृथ्वीवर स्वर्ग करण्याचे सामर्थ्य व्यसन मुक्तीत आहे व जीवनाचा पृथ्वीवर नरक करण्याचे सामर्थ्य व्यसनाच्या आहारी जाण्यात आहे. मला वाटतं व्यसनाधीनतेचा नर जो झाला, मनुष्य जन्म वाया गेला. दारू पिऊन महापुरुषांच्या जयंतीत नाचणे हा त्या महापुरुषाचा आपण केलेला पराभव आहे. मी जाता जाता स्वामी विवेकानंदांचा विचार सांगून जाते. Rise, awake and stop not till the goal is reached. म्हणजेच उठा, जागे व्हा व जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय प्राप्त करत नाही तोपर्यंत थांबू नका. Time is slow when you are late. Time is fast when you are in pain. Time is short when you are happy. Time is currency. Be careful how you spend it. या चार ओळीचा अर्थ खूप मोठा होतो. आजची तरुण पिढी बघून मला एवढाच म्हणावं वाटतं, कुछ होठों के लिए मर गए तो कुछ नोटों के लिए मर गए, कुछ होठों के लिए मर गए तो कुछ नोटों के लिए मर गए. अगर भगत सिंह होते जिंदा तो कहते सुखदेव से, यार हम भी किन कमीनों के लिए मर गए, यार हम भी किन कमीनों के लिए मर गए. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
हॅलो.
पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है.
जबरदस्त.
मला इथे बोलण्याची संधी ज्यांनी निर्माण करून दिली असे वैकुंठवासी श्री स्वामी निगमानंदजी महाराज व तीच परंपरा पुढे चालू ठेवणारे श्री स्वामी जनार्दनजी महाराज, गुरु निगमानंदजी महाराज यांचे मी खूप खूप आभार मानते व शाळेचे सर्व शिक्षक शिक्षक वृंद यांनी मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल यांचेही खूप खूप आभार मानते व व्यासपीठाची रजा घेते.
हो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.